Ramraje Nimbalkar यांनी विरोधकांना थेट इशारा दिलाय. वय झालं म्हणून निर्धास्त होऊ नका असा इशारा त्यांनी दिलेला आहे. वय झालं असलं तरी अजून डोकं चांगलं चालतंय असंही त्यांनी म्हटलंय. खुर्चीमध्ये बसून तुम्हाला संपवेन असा इशाराच रामराजे निंबाळकरांनी दिलेला आहे. रामराजे निंबाळकरांनी अप्रत्यक्षरित्या जयकुमार गोरे यांना हा टोला लगावलेला आहे.
या दोन गटात, तीन गटात नातं विसरून लोक एकमेकाच्या भावकीच्या लग्नाला जात नव्हती. ही परिस्थिती त्या काळात. विश्वास ठेवा, घर ठेवणं, हे सगळं आपण गेलं. एक संस्कृती आणली, शांतता आणली, विकास तर केला. हे सगळेजण कार्यकर्ते बोलले, पाणी तर आणलंच. तर तो विषय असा आहे की आता माझ्यासमोर प्रश्न असा आहे की मी तर थकलो थकलो तर नाहीच आहे. पायाचं दुखणं आहे तर आहे, क्रिकेट खेळताना विसाव्या वर्षी लागलेली दुखणी आज सत्याहत्तराव्या वर्षी कुठेतरी त्रास देणारच आहे. परंतु डोकं चालतंय त्याला काय करणार? डोकं जोपर्यंत आहे तोपर्यंत मी नका काळजी करू, खुर्चीत बसून संपवेन.